नमस्कार मुलांनो, आज आपण थोडं वेगळं करणार आहोत. मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगणार आहे आणि त्याचवेळी एक सुंदर चित्र काढणार आहे. गोष्ट आणि चित्र एकमेकापासून वेगळे असतील हं, पण तुम्हाला दोन्ही मजेशीर वाटतील. चला तर मग ऐकूया गोष्ट आणि पाहूया चित्र. जंगलात ससा आणि कासवामध्ये शर्यत लागली. पहिल्यांदा सर्वांना माहीतच आहे, ससा मध्ये झोपल्यामुळे कासव शर्यत जिंकला. कासव आनंदाने म्हणाला, अरे सशा, तू झोपलास म्हणून मी तुला हरवलं. आता दिसलं का मी किती हुशार आहे? ससा थोडा नाराज झाला आणि म्हणाला, मी वेगवान आहे हे खरं आहे. चला पुन्हा शर्यत लावूया. कासव म्हणाला, बर, पण यावेळी जमिनीवर नाही, पाण्यात शर्यत लावूया. हे ऐकून ससा थोडा गोंधळला. त्याला पोहता येत नव्हतं. तेव्हा जंगलातला शहाणा घोडा पुढे आला आणि म्हणाला, सशा, काळजी करू नकोस, मी तुला पोहायला शिकवतो. मेहनत केलीस तर पाण्यातही तू जिंकू शकतोस. सशाने घोड्याकडून दररोज पोहण्याचा सराव केला. हळूहळू तो चांगला पोहायला शिकला. शर्यतीचा दिवस आला. ससा आणि कासव दोघेही पाण्यात उतरले. ससा घोड्याने शिकवलेल्या पद्धतीने वेगाने पोहू लागला. कासव हळूहळू पुढे जात होता, पण ससा आता सरावामुळे खूप वेगाने पोहत होता. शेवटी सशानेच शर्यत जिंकली. कासव थोडा आश्चर्यचकित झाला. ससा हसून म्हणाला, प्रत्येकाच्या ताकदीत फरक असतो, पण मेहनत आणि सरावाने आपण नवीन गोष्ट शिकू शकतो हं. म्हणूनच आज मी पाण्यातही जिंकू शकलो. घोडा पुढे आला आणि अभिमानाने म्हणाला, जिंकणं हे सगळं नाही, खरी शर्यत म्हणजे शिकणं आणि प्रयत्न करणं. तर मुलांनो, यातून आपणाला काय शिकवण मिळाली? सरावाने अशक्य गोष्टही शक्य होते. आपली ताकद महत्त्वाची असते, पण नवे कौशल्य शिकणेही तितकेच गरजेचे आहे. एकमेकाची मदत केल्याने सगळे पुढे जातात. मुलांनो, आपण आज गोष्ट ऐकली आणि चित्र पाहिलं. गोष्टीतून आपल्याला मेहनत आणि संयमाची शिकवण मिळाली, तर चित्रातून आपल्याला एकतेचं आणि निसर्ग प्रे प्रेमाचं महत्त्व समजलं. त्यामुळे आपण नेहमी प्रामाणिकपणे प्रयत्न करावा आणि निसर्गाचं रक्षण करावं.